नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या कलिंगडाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. याला लागवड करून एक दहा दिवस कंप्लीट झालेला आहे. हा जो प्लॉट आहे वडोदवाडी येथील युवा प्रगतशील शेतकरी आनंदा विनायक तुपे यांचा आहे. लागवड करून दहा दिवस झाली होती. एक शेतकऱ्यांकडनं एक चूक झालेली, मल्चिंग यांनी इथं उलटी आच्छादन केली होती. हे आपण मला बघू शकता, सिल्वर जे आहे ते खालून टाकलं होतं आणि ब्लॅक जे आहे ते वरतून टाकलं होतं. तर टाकल्यानंतर यांनी विचारलं होतं काही प्रॉब्लेम येऊ शकतात, तर याला काही प्रॉब्लेम नाही, कारण की आता हिवाळा चालू आहे आणि डिसेंबर महिन्यात अ, संपत आला आहे, जानेवारी लागतोय, तरी थंडी आता जास्तीत जास्त आहे. फक्त याला प्रॉब्लेम का आहे तो जास्त जर कधी टेम्परेचर असेल आणि जास्त तुम्ही जर कधी ब्लॅक वरून घेतलं तर मग जे सुन सूर्यप्रकाश असतो ते ब्लॅक ऑब्झर्व करतो सगळ्यात जास्त, म्हणजे काळा अ, जे प्र पाना असतो ते सूर्याला जास्त अट्रॅक्ट करतो आणि टेम्परेचर इथं जास्तीच होतं. पण आता यावेळेस धकून जातं, कारण की दिवसभर थंडावा असतो आणि टेम्परेचर खूप कमी आहे, त्यामुळे काही अडचण नाही. या प्लॉट लागवड करून आता दहा दिवस इथं झालेली आहे. लागवड यांची पाच बाय एकवरती केलेली आहे आणि सेटिंग वगैरे जबरदस्त झालेले, सेट झालेले. आपण याला पहिली फवारणी काय दिली होती आणि इथून पुढे काय शेड्यूल देणार आहे, बेसल डोसमध्ये काय देणार आहे याबद्दल चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे आपण याला बेसल डोसमध्ये अ, याच्यासाठी एक न्यूट्रिशन किट दिली होती एक पन्नास किलोची, त्यासोबत कॉम्प्लेक्स फर्टिलायझरच्या दोन बॅगा दिल्या होत्या दहा सव्वीसच्या आणि त्यासोबत सल्फर दिलं होतं दहा के जी. त्यानंतर आपण याला पहिली फवारणी जी येते लागवड झाल्यानंतर एक सहा दिवसांना पहिली फवारणी बेनिवाची दिली होती. बेनिवाचे इथं दोन पंप झाले होते, म्हणजे प्रतिपंपासाठी पंचेचाळीस एम एलला एफ एम सी कंपनीचं बेनिवा इथं घेतलं होतं. आता कालच आपण याला एक पुन्हा एकदा एक फवारणी दिलेली आहे. फवारणीमध्ये आपण याला टॉल्फिन पायरेट घेतले ताईची, ते याच्यासाठी की कुठं मोठं मवा आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव इथं सुरू होता, त्यामुळे आपण ताईची यांना दिलं होतं. ताईची आपण प्रति लिटर दोन एम एलने दिलं होतं. त्यासोबतच एक बुरशीनाशक दिलं होतं वायल एक्स्ट्रा, त्याच्यामध्ये एक्झा प्लस व्हॅलिडामायसिन दिलं होतं आणि त्यानंतर सोबत एक झिरो पॉईंट वन पर्सेंटमधलं जबरेलिक ॲसिड दिलं होतं. तर आपण मग बघू शकता सेट झालेलं आहे. आणि ड्रिपमधनं आता काय दिलं गेलं पाहिजे, तर ड्रिपमधनं आता आपण याला एक ह्युमिक ॲसिड एक किलो आणि कोकोली जे येतं प्रतिभा बायोटेकचं पाच किलो सोबत देणार आहे. त्यामुळे जे याची कॅनोपी सेट होते आणि वेलाला लागतं. आता तुम्हाला बघू शकता, आता वेल काढले तर हा प्लॉट लगेच चालू होतो. त्याच्यासाठी आपण आता एक दोन चार दिवसामध्ये याच्यासाठी बारा एकसष्ट देणार आहे, पाच किलो बारा एकसष्ट आणि त्यासोबत दोन लिटरमध्ये ग्रोवर ड्रिप मिलांच ग्रोवर ड्रिप जे येतं ते देणार आहे. पूर्वा कंपनीचं ग्रोवर ड्रिप आपण दोन लिटर याच्यासोबत देणार आहे. ग्रोवर ड्रिप जर कधी तुमच्याकडे भेटत नसेल तर तुम्ही झिरो पॉईंट वन पर्सेंटमधलं जेब्रेलिक ॲसिड बारा एकसष्ट सोबत देऊ शकता, जेणेकरून तुमचे जे वेल आहे लगेच निघान आणि वेल चालू होतील. तर ही जी लागवड आहे खूप जवळ झालेली आहे, भरपूरशा ठिकाणी प्रॉब्लेम येतो, पण आपण यांनाच एक वर्षापूर्वीच तीस टन ॲव्हरेज यांना एका एकरमध्ये काढून दिलं होतं ह्याच पद्धतीला. याचा हेच आहे की तुमचा वेल निघाला की सेटिंग चालू झाली की लगेच सेटिंग करून घ्यायची, नंतरला जास्त दाटलं तर सेटिंग जास्त होत नाही. त्यामुळे आपण एक दोन सेटिंग याला पकडली आणि त्याची सेटिंग पहिली जी सेटिंग झालेली असते, जे फळ असतं त्याची साईजही चांगली होते आणि त्यानंतर पोटॅशयुक्त खतं देऊन हा जो प्लॉट आहे यांचा आपण एक अठ्ठावन्न ते एकोणसाठ दिवसामध्ये मागच्या वेळेस हार्वेस्ट केला होता. कलम लागवड केल्यानंतर आपण अठ्ठावन्न दिवसानंतर प्लॉट हार्वेस्ट केला होता. तर हे फास्ट शेड्यूल याचं असतं. याच्यानंतर आपण बारा एकसष्ट दिल्यानंतर लगेचच तेरा चाळीस तेराचा एक इथं यांना देणार आहे ॲप्लिकेशन तेरा चाळीस तेरासोबत. आपण आता वेळेस ग्रोवर ड्रिप दिलं होतं, तेरा चाळीस तेरासोबत झिरो पॉईंट वन पर्सेंटमधलं जिबरेलिक ॲसिड देणार आहे. त्यानंतर न्यूट्रीबॉन्ड देणार आहे, जे सस्पेन्शन फर्टिलायझर येतं ते की ॲग्रिसर्च येतं न्यूट्रीबॉन्ड. त्याच्यामध्ये पोटॅश फॉस्फरस हाय आहे, पोटॅशची मात्रा कमी आहे, नायट्रोजनची मात्रा कमी आहे, सोबतच मिक्स मॅक्रोन्यूट्रन असल्या कारणाने आपण त्याच्यासाठी न्यूट्रीबॉन्डचे एक लिटरच घ्यायचं आहे. ते सस्पेन्शन फर्टिलायझरची इंटेन्सिटी वन पॉईंट फायची, म्हणजे एक लिटरमध्ये तुम्हाला दीड किलो भेटतं आणि पूर्ण क्षेत्रावरती एक लिटर दिलं तर त्याचे रिझल्टही अतिशय सुंदर येतात. त्यानंतर आपण थोडी सेटिंग सुरू झाली की त्यालाच लगेच कॅल्शियम नायट्रेट पाच किलो आणि त्यासोबत बोरॉन देणार आहे एक किलो. कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन ज्यावेळेस फळ सेटिंग होते, फळ जे क्रॅक वगैरे होतात त्यासाठी चकाकी आणि फळाची साईज एकदम सारखी राहावं यासाठी आपण कॅल्शियम नायट्रेट नायट्रेट फॉर्मॅटमधलं तर नायट्रेट घ्या किंवा तुम्ही टर्बो कॅल्शियम घेऊ शकता मॅन्समचं. टर्बो कॅल्शियम जर कधी नसेल भेटत तुम्हाला तर तुम्ही नायट्रेट फॉर्ममधलं कॅल्शियम नायट्रेट पाच किलो आणि बोरॉन एक किलो याच्यासोबत देऊ शकता. त्याच्यानंतर दोन दिवसांनी लगेचच तुम्हाला काय करायचं आहे तर त्याच्या त्याच्या दोन दिवसानंतर तुम्हाला दोन किलो बारा एकसष्ट, चार किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि दोन किलो झिरो झिरो पन्नास असा एक डोस द्यायचा आहे. म्हणजे तुमचा जो ग्रेड आहे बारा एकसष्ट पन्नास प्लस दोन होतो, म्हणजे मॅग्नेशियम पण भेटतं, बारा एकसष्ट त्याच्या फॉस्फरस असल्यामुळे तो ग्रोथिंग स्टेजला भेटतो आणि पोटॅश तुमची फळाची साईज झाल्यानंतर तुम्हाला पोटॅश थोडं थोडं द्यायचं आहे. एकदम पोटॅश दिलं तर भरपूरशा ठिकाणी वेल्टिंगचा प्रॉब्लेम येऊ शकतो, तर त्यामुळे आपण पोटॅश, मॅग्नेशियम आणि सोबत युरियाही काही ठिकाणी दिला होता. जिथं नायट्रोजनचं प्रमाण कमी आहे तिथं युरिया आपण दोन ते तीन किलो युरिया त्यामध्ये मिक्स देतो. भरपूरशा ठिकाणी वेल्टिंगचाही प्रॉब्लेम येतो. वेल्टिंगचा प्रॉब्लेम भरपूरशा ठिकाणी असा येतो की जमिनीमध्ये जास्तीची बुरशी जर कधी एक्सेस असेल तर त्या ठिकाणी वेल्टिंग येते. पण आपण या प्लॉटला जे आता ड्रीप लागवड केल्यापासून आतापर्यंत ट्रॅकोड्रामा आणि सोडोमोनस जे आता याला देणार आपण दोन लिटर ट्रॅको, दोन लिटर सोडो, चार लिटर देणार आहे. भरपूरशे ठिकाणी एक एक लिटरचे ॲप्लिकेशन करता, पण आपण चार लिटर देणार आहे. याच्यामध्ये ते आपण जे आहे ते काउंट आपल्याकडं लिक्विडमधलं असल्या कारणाने त्याचा काउंट चांगला आहे, ते देणार आहे. त्यानंतर आपण याच्या याच्यासोबतच तर ट्रॅको सोडो दिल्यानंतर एक सात दिवसानंतर थायपोनेट मिथाईलचं एक इथं देणार आहे. थायपोनेट मिथाईल आपण कधी देणार आहे, ज्यावेळेस फळ सेटिंग होऊन एक ते सव्वा किलोचा असेल, ज्यावेळेस जास्तीचा स्ट्रेस वेलांवरती येतो त्यावेळेस थायपोनेट मिथाईल अर्धा किलो ड्रिपमधनं देणार आहे. थायपोनेट मिथाईल दिलं की लगेचच आपण त्यांना ड्रिपमधनं एक तर ह्युमिक ॲसिड किंवा मायक्रोरायझा दोनशे ग्रॅम असं देणार आहे, जेणेकरून मुळ्या त्याच्या चांगला राहील आणि अन्नद्रव्य अपटेक करण्यास त्याचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी काही समस्या जाणवत असेल वेल्टिंगच्या वगैरे तर तुम्ही नक्की आम्हाला सांगू शकता की तुम्हाला कितकं तुम्ही जर कधी आधीचा प्लॉट भरपूरसे अनुभवी शेतकरी वेल्टिंगमुळे भरपूर परेशान असतात तर त्यांचं शेड्यूल काय आहे. तर वेल्टिंग जर कधी तुमच्या प्लॉटला येत असेल तर लागवड केल्यानंतर आम्ही तुम्हाला शिफारस करू की सुरुवातीच्या काळात लागवड केल्या केल्या तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं ट्रायको दोन लिटर आणि सुडो दोन लिटर ड्रिपमधनं देऊ शकता, जेणेकरून तुमचं तिथं जे शत्रुबुरशी तयार होतात त्याला ते नष्ट करेल आणि तुमच्या याच्यामध्ये बॅक्टेरिया काउंट वाढल्यामुळे तुमचा अपटेकही चांगला होईल. भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांना काय होतं की लागवड आल्यानंतर ते तुम्ही चालू करतात जैविक, जैविक आल्यानंतर त्याचे रिझल्ट येत नाही. भरपूरशा ठिकाणी तुम्ही लागवड केल्या केल्या देऊ शकता.
भरपूरसे शेतकरी म्हणून की मग लागवड केल्यानंतर मुळ्या तर सेट झालेल्या नसतात, ते पिकांना कसं अवेलेबल आहे? आपल्याला पिकात न देता जमिनीमध्ये ते आपल्याला अवेलेबल करायचं आहे. जमिनीमध्ये त्याचा काउंट आपल्याला वाढवायचा आहे. त्यामुळे आपण ट्रॅकोसोडो जे आहे ते सुरुवातीची लागवड केल्या केल्या देतो. भरपूरशा ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना ते रोप जे असतं आपलं ट्रेस जो आहे तो ट्रॅकोसोडोच्या द्रावणामध्ये डंप करून लागवडीचीही शिफारस केली होती. त्या तिथंही चांगला रिझल्ट आला, कारण की कोकोकोटमध्ये ते ऑब्झर्व केलं की लगेच तिथं त्याचं काउंट चालू होतं आणि बेसल डोस टा जरी टाकलेला असला त्या तेवढ्या एरियामध्ये त्याचा काउंट भरपूरशा ठिकाणी आता चांगला वाढलेला आहे आणि भरपूरशा ठिकाणी वेल्टिंगमधून शेतकरी मुक्त झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, आणखी एक मोठा जो प्रॉब्लेम याला हे जो येत असतो, आता भरपूरशा ठिकाणी हे जी प्लांटेशन आहे दाट झालेले, भरपूरशा ठिकाणी सेटिंगचा प्रॉब्लेम येतो, म्हणजे मधमाशा तुमच्या इथं येत नाही. तर आपण या वारंवार याच्यामध्ये असल्यामुळे मधमाशीला डिस्टर्ब न होणारे असे केमिकल मारतो. तुम्ही जर पहिलं फुल तुमच्या प्लॉटमध्ये कुठेही दिसलं, एक आता वेल धरलं, पहिलं फुल कुठेही दिसलं तर तुम्ही याला टाळायचं आहे थायमोथेक्झॅम, म्हणजे तुम्ही ॲक्टरा गावचो जे म्हणतात ते टाळायचं, ते द्यायचंच नाही. दुसरं म्हणजे तुमचं इमिडोक्लोप्राईड. इमिडोक्लोप्राईड कशामध्ये येतं? तुमचं कॅम्फुडर आहे, सोलोमन आहे, पोलीसमध्ये इमिडा येतं. इमिडा टाळायचं आहे. भरपूरशा युरोपियन कंट्रीजमध्ये इमिडा बॅन आहे, कारण की मधमाशीला सगळ्यात घातक आहे. मधमाशी जर कधी एकदा तुमची डिस्ट्रॅक्ट झाली तर दहा बारा दिवस येत नाही आणि तुमचा तो टाईम चालला जातो. आणि ही दाट प्लांटेशनमध्ये जर का तुमचा टाईम गेला आणि सुरुवातीच्या काळामध्ये जर का तुमची सेटिंग झाली नाही तर तुमची नुकसानाची पातळी मोठी असू शकते. याच्यामध्ये आणखी भरपूरशा चर्चा करायच्या आपण करू शकतो, पण पुढील जो आपला व्हिडिओ असेल तो नक्कीच आपण एक दोन तीन दिवसामध्ये अपलोड करू आणि त्यामध्ये काही डिटेल व्हिडिओ आपण टाकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर का तुमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.